एकेकाळी जिल्ह्यात सुसाट असलेला कॉंग्रेसचा वारू नेत्यांच्या निधनांमुळे कमकुवत बनलेला आहे. माजी मंत्री डॉक्टर patangrao kadam, माजी खासदार prakashbapu patil, माजी मंत्री मदन पाटील आणि आता विधान परिषदेचे माजी सभापती shivajirao deshmukh यांची पोकळी निर्माण झाली आहे. congress फुटीनंतरही तिन्ही नेत्यांनी जिल्ह्यात पक्षनिष्ठा, साधेपणा आदी आदर्श तत्वावर वाटचाल करीत पक्षाचं अस्तित्व कायम ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. दिग्गज नेत्यांच्या निधनानंतर आता लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीला सामोरं जावं लागलंय. कॉंग्रेसचे सूत्र नव्या पिढीकडे जाणार असून vishwajit kadam आणि माजी मंत्री pratik patil आणि जिल्हा परिषदेचे सदस्य satyajit deshmukh यांच्यावर धुरा राहील. युवा नेत्यांना जिल्ह्यात स्वतःसह पक्षाचं अस्तित्व कायम राखण्यासाठी एकत्रित चालावं लागणार असल्याचं अटळ आहे. पश्चिम maharashtra तील sangli jilha हा कॉंग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. कालांतराने राजकीय परिस्थिती बदलत राहिली, त्यामुळे कॉंग्रेसला चढउतारही पाहायला मिळालं. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या निधनानंतर कॉंग्रेसची मदार विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव डॉक्टर patangrao kadam तसेच prakashbapu patil, madanbhau patil यांच्यावर आली. 1999 मध्ये सोनिया गांधी यांच्या विदेशीपणाचा मुद्दा बाहेर काढत माजी मंत्री शरद पवार यांनी राष्ट्रवादी congress पक्षाची स्थापना केली. कॉंग्रेसमध्येच फूट पडल्यानं sangli जिल्ह्यातील महत्वाचे नेते कॉंग्रेसमध्ये राहणार की नाही याबाबत प्रश्नही निर्माण झाला होता. कॉंग्रेसमधील नेत्यांची मोठी फळी राष्ट्रवादी कॉंग्रेसच्या डेऱ्यात दाखल झाली. सहकार महर्षी विष्णुअण्णा पाटील, RR Patil, Jayant Patil, Anil Babar, Vilasrao Jagtap, Rajendra Anna Deshmukh, Prithviraj Deshmukh, Madan Patil ही मंडळी राष्ट्रवादीच्या गोटात सहभागी झाली, तर प्रकाश बापू, डॉक्टर patangrao kadam आणि shivajirao deshmukh ही मंडळी कॉंग्रेसमध्येच राहिली. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर कॉंग्रेसला मोठा धक्का बसला असतानाही जिल्ह्यात congress मजबूत करण्याचा प्रयत्न केलाय. विधानसभा निवडणुकीत कॉंग्रेसनं मुसंडी मारली. निवडणुकीत तब्बल 5 आमदार निवडून आले. patangrao kadam, Dinkar Patil, Ajitrao Ghorpade, Hafiz Dhature आणि जतचे उमाजी सनमडीकर आमदार झाले. जिल्ह्यातील बहुतांशी नेते मंडळी राष्ट्रवादीच्या तंबूत दाखल झाली असताना जनतेने मात्र कॉंग्रेसच्या पारड्यात मतं टाकली. 2006 मध्ये माजी खासदार prakashbapu patil यांचं निधन झालं. 2015 मध्ये मदनभाऊ गेले. 2018 मध्ये patangrao kadam यांचंही निधन झालं. पक्षातील दिग्गज नेते गेल्यानंतर ज्येष्ठ नेते म्हणून shivajirao deshmukh यांच्यावर जबाबदारी वाढली, परंतु वाढतं वय आणि आजारपणामुळे त्यांच्यावर मर्यादा येत राहिल्या. कॉंग्रेसमध्ये दादा आणि कदम गट यांच्यातील वाद कायम राहिला. दोन्ही गटाच्या वादामुळे अनेकदा पक्षाला फटकाही बसला. पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी मतभेद मिटवण्याचा प्रयत्न केला, मात्र निवडणुकांमध्ये कुरघोड्या कायम राहिल्या. त्यामुळे जिल्ह्यात राष्ट्रवादीचं अस्तित्व वाढलं. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, जिल्हा मध्यवर्ती बँक, sangli कृषी उत्पन्न बाजार समिती अशा एकामागून एका संस्थावर राष्ट्रवादीचा कब्जा राहिला. ज्येष्ठ नेते डॉक्टर कदम आणि केंद्रात राज्यमंत्रीपद मिळाल्यानंतर pratik patil यांनी राष्ट्रवादीला आव्हान देण्याचा प्रयत्न केला.
ज्येष्ठ नेते असतानाही पक्षातील हेवेदावे कायम राहिले, त्यामुळे congress सातत्यानं बॅकफूटवर गेली होती. सध्या कॉंग्रेसमधील मार्गदर्शकाची भूमिका निभावणारे ज्येष्ठ मंडळी हयात नाहीत, त्यामुळे पक्षाची संपूर्ण मदार विश्वजित, सत्यजित, प्रतीक आणि विशाल या युवा नेत्यांवर असल्याचं स्पष्ट झालंय. तिन्ही युवा नेत्यांनी मागील हेवेदावे बाजूला ठेवून पक्षवाढीसाठी प्रयत्न करावे लागतील. निष्ठा, साधेपणा आणि जनसंपर्कावर भर देऊन एकत्रित चालण्याशिवाय आता पर्यायच नाही.